वाले आणि WIFI वाल्यांनी वैताग आणलाय आम्हाला सुट्टीच्या दिवशी, लय कामाला लावायला लागले. आता बघा, त्या दिवशी पण सोमवार रविवारी लाईट गेली ती, सोमवारी सुट्टी होती, तर रविवारी रात्री साडेनऊ वाजता लाईट गेली, दुसऱ्या दिवशी साडेआठ वाजता लाईट आली. आज पण गणपती वगैरे बसवायचा आहे, आज पण दुपारी साडेबारा वाजता लाईट गेली, तर आत्ता आली साडेचार वाजता वगैरे, काहीतरी झाडं वगैरे तोडत होती. ज्या दिवशी मला सुट्टी असेल त्या दिवशी त्यांना प्रॉब्लेम किंवा कामं निघतात त्यांची घरी असेल त्यावेळेस. आणि आता आम्ही आलोय, वायफाय चालत नाही ती वायर शोधायला, जर कुठंतरी तुटली ती वायर वगैरे तर ते आम्ही आलो तर चेक करायला. तर आता बघू कुठं तुटली वगैरे ते चेक करतोय, आता बघायला लागेल, कारण वायफाय चालत नाही आणि असं पण नीट चालत नाही परत घरी. आता वायफाय is mandatory ना ब्रो, वायफाय लागतं कंपल्सरी बाबा. वायर बघतो आम्ही कुठं तुटली ती आता, कारण की तीन चार वायरी आहेत वरती आणि झाड तोडले तर MSEB वाल्यांनी आज. त्यांना पण आज गणेश चतुर्थीची कामं निघाली, सुट्टी भेटली होती वाटतं कामं करायला. बाकीच्या दिवशी झोपा काढतात बाबा. जाऊ दे, शर्ट कसं सांग वाटतंय सांगा, the cat father. तर आता आम्ही चाललोय वायर शोधतोय, बघू पुढं पुढं आता चेक करू. इथं हे बॉक्स आहे, इथं वायर सापडल्या मला, जरा लूज पडलेली. आता ही इथं बघा, हे झाड तोडलं नाही इथं, इथं वायर तुटली वाटतं ही, हो का फांदी, कारण एवढी लूज जात नाही वायर ही. तर सापडली वायर तुटलेली अशी वाटते, तुटली वाटतं. ते बघा, ते बघा सापडली, शंकर ब्रोला सापडली वायर. चला आता बघू पहिल्यांदा कुठे येते वायर ती तुटलेली तर दिसते इथंच आहे का. हे बघा आता ही वायर सापडली आम्हाला, कट केली त्यांनी, लाईटवाल्यांनी कट केली आहे. आता एवढं दिसतंय का नाही मला माहित नाही. बघा त्यांनी कटर वगैरे मारलं काहीतरी. इथून पुढं आता तिकडे एक तुकडा आहे, तो बघायचा जॉईंट कुठे येतो आणि जोडायचा. मग वायफाय बंद पडल्यावर जमत नाही बाबा आपल्याला. काय म्हणलात, हे सोडू का खाली? जॉईंट तुकडा सापडला आम्हाला, कुठं कट केलाय ते. आता आम्ही चाललो परत गाडी आणायला, गाडीमध्ये काहीतरी बॉक्स येतो, बॉक्स राहिलाय. तर आता परत तिकडे लावली गाडी आम्ही अर्धा किलोमीटर लांब, तर तिकडे गाडी घेऊन येतो आता आणि ते बॉक्स वगैरे काय येतं त्यांनी जॉईन करून देतो, मग होईल चालू. बरं झालं अंधारा अंधार पडायच्या आधी सापडले ते, तर नंतर सापडलं असतं तर वाट लागली असती. एकतर झाडं तोडलेत आणि वायर अशी लपून बसती परत झाडांमध्ये तोडलेल्या. तर सापडले पटकन. चला आता विषय त्याचा चुम्मा करू. काय बिबट्या पाठवू का तुमच्याकडं खवीस? गण्याला आम्ही फोन लावलाय, गण्याला उद्या ऑफिस आहे, पण आता त्याला फोन करून सांगायचं की वायर सापडली नाही, आता उद्या संध्याकाळी वगैरे चालू होईल म्हणून. ते रिएक्शन बघू त्याची आता काय म्हणतोय तो.
उचलतोय का नाही?
Your call has been forwarded to voicemail.
नाही उचलत, नाही उचलत.
The person you're trying to reach is not available.
परत येते का फोन करू. चला आपण.
At the
हा. ते नाही का दिसाल हं?
पडल्यावर काय होईल?
सगळं अंधार अंधार दिसाल तर बरं झालं चार्जिंग एवढं फुल केलंय.
हम्म.
गणेश, अंडरग्राऊंड काय करता येईल का इथं?
तेच ना, अंडरग्राऊंड करायला नाही ना.
नाही येईल का? काय करता? केबल देतो मी आर्मड.
हा हा.
होईल का इथं? काय करता येईल का आपल्याला?
ते आपल्याला तिकडनं टाकायला लागला अख्खी.
कसं टाकायचं?
परमिशन काढायला लागेल. ह्याला सांगा ना मला.
नाही, परमिशन मिळेल पुन्हा देईल खाली.
हा हा. पाईप टाकून टाकायचे नाही केलं तर ब्रँड करायचं.
किती येईल खर्च?
सहाशे रुपये रोज का?
खर्च किती येईल?
हा?
सहाशे रुपये रोज द्या आम्हाला, खांदायचे आणि केबल टाकायचे वगैरे वेगळे.
किती येईल खर्च?
खर्च भरपूर लागतो. किती लांब आहे ते आता इथून बघा, इथून आशवनपर्यंत खोदायला लागेल.
नाही, एक एक दोन पाच पाच हजार देता का? एक एक पाच पाच हजार देता का? एक एक विचारतो सगळ्यांना, एक एक दोन पाच पाच हजार रुपये देताल का म्हणलं तुम्ही?
हा, आम्हीच द्यावं का?
हा हा.
बी एस एन एल काय मग?
ग्रामपंचायत काय करायली?
काय फक्त मला असणार का मग?
मेन लाईन दिली ना अंडरग्राऊंड टाकून तुम्हाला.
त्यामुळेच म्हणतो इथे एक इथं आहे हो वरती, इथं या कॉर्नरला, इथं बी एस एन एलचा जॉईंट आहे इथं वरती कॉर्नरला.
कुठं कुठं अंडरग्राऊंड आहे?
हा, नाही नाही नाही, दिलेली ना त्याचं जॉईंट आहे.
ते कॉपरचेच आहे हो. हं.
इथून जर आपल्या इथून टाका डायरेक्ट आपल्या इथून
खरं ते तिथं तिथं एक ठिकाणी देत नाही ना, असा विषय. सगळीकडे देत नाहीत. नाही हो, ते पॉवर मग पुढं जातच नाही ना तिथं.
झालं जॉईंट फायनली दिलंय आता, केलंय चालू झाले आता मस्तपैकी. बघा हे सगळे झाड तोडली ही, हे बघा ह्या झाडांमुळे सगळा विषय झाला होता क्लोज. तर आता दिलाय जॉईंट बिंट, बॉक्स सापडला इथंच, टाकाऊपासून टिकाऊ केलंय. चला आता व्हिडिओ इथंच एंड.
यार यार सांग बाबा, मला सांग.
सांग कुठला ज्यूस पितो तू?
ये क्या कर हं?
खूबसूरती करा.
काय सांग, एवढा गोरा कस काय झाला तू? सांग ना, एवढा गोरा कस काय झाला? सांग की
यार बसता शांत.
कुठला ज्यूस पितो? दही साखर खातो काय?